हरिओम.
नमस्ते, Nittya Yog Anand हमारे यूट्यूब चैनल में आपका स्वागत है.
तर आज आपण आपल्या पाठीचे जे मणके आहेत किंवा पाठीचे जे आपलं कंबर आहे, तर त्या कमरेचे आपण सूक्ष्म हालचाली पाहणार आहोत. तर याच्यात आपण अगोदर नौकाचालन ही सूक्ष्म हालचाल पाहिली, तर आपण आता चक्कीचालन हे सूक्ष्म हालचाली पाहणार आहोत. तर या अगोदर बघा, पूर्वी काळी जातं जाताने दळण दळण्यासाठी जातं वापरायच्या, तर त्याच्यामध्ये अशी कमरेची चौफेर हालचाल व्हायची. तर त्याप्रमाणे आपण या सूक्ष्म हालचालीमध्ये आपल्या पाठीची हालचाल होते, म्हणून याला चक्कीचालन असं म्हणतात. चक्की दळल्याप्रमाणे चक्कीची गोलाकार हालचाल होते, त्याप्रमाणे आपल्याला या सूक्ष्म हालचाली करायच्या आहेत. तर महिलांसाठी खूप उपयुक्त असं आसन आहे. आपला जो पेल्विक गर्डल आहे किंवा पाठीचे जे आपले स्नायू आहेत हे याच्याने मजबूत होतात. आपण दिवसभर आपल्या दोन्ही पायांवर उभं असतो आणि जी मोस्टली हालचाल आहे आपली पूर्ण तीनशे साठ डिग्रीमध्ये आपल्या कमरेची हालचाल होत असतात. आपण दैनंदिन काम करताना पुढे झुकतो, मागे झुकतो, तर ह्या हालचाली होत असतात. तर आपण जर याचे सूक्ष्म व्यायाम केले तर आपल्या या हालचाली सहज आणि सोप्या होतात. तर चला आपण सुरू करूया. एकदा माझ्या पाहून घ्या. जास्तीत जास्त आपले पाय जास्तीत जास्त पाय आपले लांब करायचे. आपल्याला जेवढं सहज शक्य असेल तेवढं पाय लांब करायचे. मानपाट आपली एका सरळ रेषेमध्ये. त्याच्यानंतर दोन्ही हात एकमेकांमध्ये मिक्स करायचे आहेत बोटं. आता सुरुवात करताना आपली डाव्या पायाला डाव्या पायाच्या जवळ घ्यायचे हात. आता बघा, श्वास सोडत आपल्या पाठीचा एक एक मणका किंवा कमरेतून वाकत जास्तीत जास्त पुढे यायचं. आपल्याला जेवढं सहज शक्य तेवढं पुढे यायचा प्रयत्न करायचा. श्वास सोडत, असं पडायचं नाहीये, आपला बॅलन्स ठेवायचा आहे. तर त्याच्यानंतर उजव्या पायाला आल्यानंतर आपल्याला थोडंसं जेवढं मागे सहज शक्य होत, जेवढं आपल्याला सहज शक्य आहे तेवढंच मागे व्हायचंय. हे बघा, आता श्वास घेत श्वास घ्यायचा आहे आणि आता श्वास सोडत कमरेतून वाकत आपला एक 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 मणका पुढे टेकवत, पाठीचे स्नायू टेकवत पुढे यायचंय. आता मागे जाताना श्वास घ्यायचा आहे, कमरेतून वाकत आता श्वास सोडत जास्तीत जास्त पुढे वाकायचा प्रयत्न करायचा आहे. आपला कपाळ आपण जमिनीला टेकवतोय या भावना ठेवून आपण पुढे वाकायचंय. श्वास सोडत पुढे. आपली मान आपल्या हाताच्या सरळ रेषेतच असेल. श्वास घेत आता मागे, श्वास सोडत.
या प्रकारे आपल्याला गोलाकार हालचाल करायची आहे. श्वास सोडत पुढे. आता आपल्याला विरुद्ध दिशेने करायचंय. आता या दिशेने आपण सुरू करूया. श्वास सोडत, श्वास घेत मागे, श्वास सोडत पुढे, श्वास घेत मागे, श्वास सोडत पुढे, श्वास घेत मागे, श्वास सोडत पुढे, श्वास घेत मागे. ज्यावेळेस आपण आता श्वास सोडत पुढे जातो त्यावेळेस आपले हात कोपरातून पूर्ण सरळ पाहिजे, पायाचे गुडघे कुठेही वाकलेले नको, मानपाठ आपल्या एका सरळ रेषेमध्ये. आणि जेव्हा आपण खाली जातो तेव्हा कमरेतून वाकायचं आपल्याला, जेवढं सहज शक्य आहे तेवढं वाकायचंय. आपण हे पाच ते दहा आवर्तनामध्ये आपण हे करायचंय. तर अशा प्रकारे आपण हे चक्की चालन या सूक्ष्म हालचाली आपण जर नित्य केल्या तर आपल्या कमरेच्या सर्व हालचाली या सहज सोप्या होतील. तिथं काही दुखणं असेल समजा तर ते चाललं जाईल. तिथे वातमुळे जर काही दुखणं असेल तर हे पवनमुक्तासन आसन श्रेणीतले म्हणजे आपल्या जो तिथे जो पवन म्हणजे जो वायू असेल किंवा जो वात असेल तर तो निघून जाण्यास मदत होते. म्हणून या हालचाली जर आपण नित्य केल्या तर आपल्या तिथल्या स्नायू त्यांचं कार्य सुधारतं, तिथला वात निघून जातो आणि हालचाली सहज सोप्या होतात. आपण चला आता आमच्यासोबत नित्य योग आनंद करूया, आपल्या जीवनामध्ये आनंद घडवूया.
आज के लिए इतना ही, मिलते हैं अगले video. Like, share and subscribe. नमस्ते.
हरिओम.